आज आहे चहा पाणी आणि आम्ही आज निघालो आहे शिपोळला जाण्यासाठी. हे समोर आमची अशी साना आहे इकडे आणि इकडून असा खाली रोड गेलेला आहे. आम्ही लेट झालेलो आहे आणि खाली सर्व माणसं आता वाट बघत असतील. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे एक नवीन व्हिडिओमध्ये आणि आम्ही आज निघालो आहे शिपोळला जाण्यासाठी. आज आहे चहा पाणी, प्रितेश दादाची आज चहा पाणी आहे आणि आज आम्ही तिकडे निघालो जाण्यासाठी. खाली सर्व आता माणसं वाट बघत असतील. सर्व गाड्या तिकडे खाली उभ्या केलेल्या आहेत.
दोन.
इकडे मंडळी सर्व जमलेली आहे. <laughs> चालेल चालेल. इकडे बघा, हा नवरदेव आहे इकडे. हा आहे प्रितेश दादा आणि आज तो खूप खुश दिसतोय कारण आज चहा पाणी आहे.
हाय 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 हाय.
कोण निघालेत? मंडणगडला जातात.
हाय कर. हाय.
काढला मी कधीच. सेल्फी. पाठीकडे पण जागा आहे अजून. पाठीमागे पण जागा आहे.
राजा बघा नीट.
अजून एक माणूस बसला इथं.
ए, इकडं पुढं. मागची भरली काय गाडी?
हा बस जा.
हो तेच सांगतो.
गाडी खाली आहे अजून.
हाय.
काय रे बस बकला कोण? हा
हाय, आता आम्ही.
आत्ता आम्ही आलेलो आहोत शिपोळे गावामध्ये. तुम्ही बघू शकता शिपोळचं गाव. आम्ही आता पोचलेलो आहोत शिपोळे गावामध्ये.
लेन्स लावलेस काय बघितलंस ट्राय करून? ते जवळचे आहे. इथे जवळ ठीक आहे ना?
इथल्या इथं ठीक आहे.
हा, मग बाहेरचे लांबचे ठीक आहे. बघ आधी जवळ काढ फोटो.
फोटो काढून बघ रे.
चौघांचा येत आहे.
हा, एक उभा राहा.
हाय गाईस, आम्ही आले मामाच्या पाशीला.
नाच लागणार. आला मला. आता तर
अगदी मनापासून. हो, तुमच्या पसंत आहे काय?
मनापासून कोणाचा दबाव नाही ना तुमच्यावरती? आई वडिलांचा, दादा वहिनीचा, काका काकीचा कोणाचा नाही ना? हा, मनीषाला विचार. हा, दादा वहिनी, काका काकी, मावशीचा, हा लोकांच्या अगदी मनापासून पसंत आहे ना? सगळं ह्यांच्या समोर सांगू टाका. मग आता आता चहा द्यायला हरकत नाही ना?
काय काय बघा, काय काय विचार.
झालं कुठं? इकडे पाठीमागे त्यांच्यावर मारा.
हो जावय, हो जावय, तुम्ही चहा पाणी.
इकडे आलेत कशाला? चहा पाण्याला आले.
हा, कुठं पडा.
इकडे इकडे.
काय देव देव वगैरे काय सर्व काय सर्वांमध्ये होऊ द्या, येणं जाणं लग्नात.
जो कार्यक्रम आपण आयोजित केला होता तो कार्यक्रम आपण दोन्ही गाव मिळून सर्वांच्या मते आनंदाने पार पडला. त्याबद्दल मी दोन्ही गावांचे आभारी आहे. आणि दुसरं म्हणजे की येणारे पुढील जे जे शुभकार्य आहे, साखरपुड्याचा जो कार्यक्रम आहे हा दोन्ही गाव मिळून चांगला गुणगान, जसं आपण आज चहापाण्याचा कार्यक्रम उरकला, याच पद्धतीने पुढील पण कार्यक्रम आपण सर्वांनी मिळून उरकावा अशी आशा बाळगतो. आणि
चहा पाण्याचा कार्यक्रम संपलेला आहे आणि आता आम्ही निघालो घरी जाण्यासाठी. आपण पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, मजेत राहा. बाय.